निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ. मला अनुभव शेअर करायचा होता.
हा हा, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी याच्या आधी एक अनुभव शेअर केलेला आहे ना तुम्हाला.
हो आहे, माझ्याकडे नाव पण आहे, पण मी बोलत नाही कोणाचं नाव.
हा हा तर
तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा.
अच्छा अच्छा हा. नाही नाही. <chuckles> हा हा.
<chuckles> फक्त कुठून बोलता तेवढं सांगा.
विदर्भातूनच. हं.
हो हो हो. काय अनुभव आला ताई?
अ, संत गजानन महाराज अ, शेगाव आमच्या तिकडनं.
हा. हं.
अनुभव असा होता ताई की अम, सॅटरडेला आणि अमावस्या आली की यांचं ते ड्रिंक घेणं थोडस असं वाढते.
हं. वाढायचं.
हा, हे मला जाणवलं दिवाळीपासून, कारण त्यांचं एकावन्न दिवसाची केंद्र दादांनी सेवा दिली होती ती.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
टोटली म्हणजे तेव्हापासून बंद झालं, पण दिवाळीच्या वेळेस, दिवाळीची अमावस्या असते तेव्हा तेव्हा थोडंसं मला जाणवलं आणि सॅटरडेला सुद्धा.
हं. हां, हां.
तर मग मी तसं दादांना सांगितलं, मग दादांनी मला त्याच्यावर सेवा दिली होती.
काय सेवा दिली ताई?
तर त्यांनी ते काळ पाच काळे तीळ, पाच उडीद, पाच लवंगा, पाच भीमसेनी कापूर चे तुकडे आणि पाच खडा मीठ हे एका काळ्या पोटलीत बांधायचं छोट्याशा, आणि त्यांच्या याच्यावरून उतरवायचं.
हं. हं, हं. हां. हां.
काही जर असेल तर बाहेर बाधा वगैरे किंवा काही वाईट नजर असेल तर मग ती जाऊ दे, हे उतारा करायचा आणि तो बाहेर अंगणात नेऊन जाळून टाकायचा, हातपाय धुवून घरात यायचं.
हां, हां, हां. हां. हं, हां, हां.
मी करतेय ताई तेव्हापासून ते.
हो.
थोडाफार त्याच्यानंतर मग थोडाफार फरक आहे.
हां.
आहे पडला थोडा फरक. पण माझं अशी इच्छा आहे की पूर्ण हळूहळू का होईना पण त्यांचं बंदच होऊन जावं.
हां. होणार, होणार ते. सुरू केली आहे ना सेवा, नक्की ते होणार म्हणजे होणार.
हम्म. हा हा, मी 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 दर सॅटर्डेला करते ताई ते.
पूर्ण बंद होईल. अरे वाह!
हा, आणि तेही कर
आणि आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, पुढचा अनुभव तुम्ही तोच शेअर कराल बघा. पूर्ण सुटले असं सांगाल.
अं, तुमच्या तोंडात साखर पडो ताई.
<chuckles>
माझं खरंच तेच एक आहे मला, म्हणजे न मी फ्लॅटची सेवा मागत नाही ना कार, बँक बॅलन्स, मला फक्त हे आणि मुलांचं एक छान होऊन राहिलं.
खरं आहे, संसार सुखी असणं महत्वाचं आहे ताई. बरोबर. हो ना, मुलं काय करतात?
ताई आणखी दुसरा अनुभव सांगते.
हां.
एक प्रॉपर्टीची डील होती यांची, तर मग त्याच्यात असं होतं की ऑपोजिट पार्टीवाले म्हणत होते की तुमचं जेवढं आहे तेवढं तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही हे करा, त्या जसं मग यांचं असं म्हणणं पडलं, आपण क्लायंट विश्वास दाखवल्यासारखंच होतं ना ते, की अ, आपलं आपलं घ्यायचं आणि ते तसं.
हां. हो, हो, हो.
हे म्हणे नाही मला नाही तसं करायचं, कारण त्यांचा विश्वास आपल्यावर असतो आणि त्यांच्यामुळेच आपण एवढं हे करतो, त्यांना थोडी हे करायचंय म्हणे, मला मला नकोय म्हणे हे तुमचं.
बरोबर. हां. हां.
आणि तो म्हणजे अशी ती डील होण्यासारखीच होती. मी केंदळे दादांना दोन तीन दिवस आधी फोन केला, म्हटलं दादा ही डील कॅन्सल झाली पाहिजे.
हां. हां, हां, हां.
माझा प्रश्न पूर्ण व्हायच्या आतच दादांचं उत्तर तयारच होतं, नाही होते ती डील कॅन्सलच होऊन जाते, तुमचं मनासारखंच होईल.
हां. हां. अरे वाह!
मला दादांचं हे एक आहे की आपलं ताई बोलण्याच्या आधीच दादांचा म्हणजे आपला प्रश्न जायच्या आधीच त्यांचं उत्तर तयार असते दादांचं, आता हे करा, आता ते करा, असं.
<laughs> हो, हो, हो. <laughs>
म्हणजे मला ते पण खूप, आणि एवढा विश्वास बसलेला आहे माझा की काय सांगू.
हो, हो.
मला काही प्रॉब्लेम आला की मी लगेच दादांना फोन करते आणि घेतात ते, माझा फोनही घेतात.
अरे वाह! हो ना?
हम्म. आणि तिसरा अनुभव असा आहे ताई की माझं स्किनसाठी मी नव्हतं का मागे म्हटलं की मला तोही अनुभव शेअर करायचा आहे लवकरच.
हं. हां, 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 हां.
तर मग दादांकडनं सेवा घेतली होती मी. तर त्यांनी ते म्हणजे माझ्या थोडासा प्रॉब्लेम होता, इचिंग व्हायची आणि ते स्प्रेड व्हायचं पूर्ण, आणि पूर्ण असे काळे चट्टे असं हे व्हायचं.
हां, काय स्किनचं काय होत होतं ताई? हां. हो. हं, हं.
मग ते वाढत चाललं होतं ना माझं, आणि सगळं सतत लक्ष आपलं माइंड डायव्हर्ट, काम होत नाही, होत नाही, चालणं होत नाही, सगळं असं पायावरच चालणं होतच नव्हतं जास्त.
हां, हां, हां. बरोबर. बरं. हां, हां.
त्यामुळं मग मी दादांना सांगितलं होतं, फोटो वगैरे पण पाठवले होते ते, झाला तो.
हां. हां, हां.
तर मग त्यांनी आरोग्य सेवा दिली होती दादांनी. अ, एक महिना झाला मला ना माझ्या भाडेकरू ताईंनी सांगितलं की अगं माझी मैत्रीण सेम डिसीज तिला आहे आणि तिचं सगळं बरं झालं, मग तू एकदा जा ना म्हणे त्या डॉक्टरकडे पण.
हं, हं, हं. हं. हो.
तर मग इतके डॉक्टर केलेले होते ताई की असं म्हणजे असं वाटत होतं की आता ऑल ॲलोपॅथी आयुर्वेदिक घेऊन मी कंटाळली होती, आणि कुठेही जा ते असेच सांगतात आणि आपल्याला काही रिलीफ मिळतच नव्हता.
हं, हं.
पण म्हटलं मग मी तुमच्या म्हणण्यानुसार एकदा जाऊन बघते.
बरोबर.
मग जाऊन पाहिलं ताई, जेव्हा डॉक्टरला भेटली तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की साठ टक्के रिलीफ तर तुम्हाला एका महिन्यातच मिळेल आणि चाळीस टक्के दोन महिन्यानंतर.
हं, हं. हो.
मी एक महिना बरोबर सलग ती मेडिसिन घेतली आणि आता माझ्या पूर्ण म्हणजे हळूहळू हळूहळू ते कमी होऊन राहिलं, थोडंसंच राहिलेलं आहे, तीस टक्के राहिलेलं आहे.
अरे वाह!
म्हणजे स्वामीजींनी त्या बाईच्या करवी की जा जा तिथे त्या डॉक्टरांकडे जा, आणि दादांची पण सेवा, आरोग्य सेवा होतीच, म्हणजे त्याच्यामुळे मला रिलीफ.
हं. बघा. हो.
म्हणजे चार पाच वर्ष लिटरली मी त्या डिसीजनी परेशान हैराण होती, काय सांगू.
हं,
माझा हा एक खूप मोठा अनुभव एक छान झाला.
खरं आहे, तब्येतीच्या बाबतीत आपल्याला खूप प्रॉब्लेम असले ना, की काहीच त्याच्यापुढे सुचत नाही.
हो ना. हा.
हं. खूप छान ताई आणि इतकी शॉर्टमध्ये सांगितलंय.
आणि आणि एक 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 शेवटचा चौथा राहिला शेवटचा.
हां, बोला. हां, सांगा, सांगा. हां.
तो असा आहे की माझ्या मुलीसाठी घेतली होती मी सेवा. आता ह्या एंट्रन्स एक्झाम चालू झाल्या तिच्या, तर त्याच्या आधी मी घेतली होती.
हां, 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 हां.
दादांना फोन केला, म्हटलं तिला थोडी भीती वाटून राहिली, करतेय ती अभ्यास, मेहनत करते, थोडीशी भीती वाटते.
हं. हां.
मग दादांनी दिली होती सेवा तिच्यासाठी.
हं.
तर मग आता आता बोर्ड एक्झाम पण आहे, ट्वेल्थ स्टँडर्डला आहे ती.
बरोबर, हो.
मग त्याच्यासाठी मी ती कंटिन्यू ठेवली ती सेवा तिची, ते तल्लक बुद्धीसाठी.
हां, हां.
आणि सरस्वती मंत्र दिला होता त्यांनी प्याल्यामध्ये, तीन बोटं बुडवून म्हणायचा तो मंत्र.
अच्छा. हां, मंत्र पाठ आहे का तुम्हाला, माहिती आहे?
आणि अ, हो ना, पाठ आहे माझा.
बोला.
अम, ओम ह्रीम श्राम श्रीम, अम, ओम ह्रीम श्राम श्रीम, अ, थांबा एक सेकंड.
<chuckles>
ओम ह्रीम श्राम श्रीम अम, हंस थ थ ठ ठ अम, सरस्वती भगवती विद्याप्रसादे कुरु कुरु स्वाहा.
हं. अरे वाह! हां, हां.
आणि एक स- दुसरा एक मंत्र आहे की डोक्यावर हात ठेवायचे अकरा वेळा आणि अम, तो तो मंत्र म्हणायचा सरस्वतीचा.
हां, हां. अच्छा.
हं.
हां, हां.
तर मोरी सुधारे सो सब भांती, जास कृपा नाही कृपा अघाती, हा एक मंत्र तो तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणायचा अकरा वेळा.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां.
आणि हा जो पहिला मंत्र होता तो म्हणायचा, आणि ती जी उधी पडेल, एक माळ पूर्ण, एक माळ हातात घ्यायची आणि पूर्ण म्हणायचा तो, ती जी उधी पडेल ती त्या ग्लासच्या पाण्यात मिक्स करायची आणि ते पाणी तिला प्यायला द्यायचं.
हं. हं. हो. अच्छा.
थोडा फार रिलीफ तिला त्याच्याने, म्हणजे थोडी भीती वगैरे जे येते गेलो तिची.
हो, हो. ती गेली. हां, हां.
हा, तर आता रिझल्ट लागल्यावर तो या अनुभव मी शेअर करील, समजा काय झालं काय नाही तर ते एक होऊनच जाईल.
करा, करा. हो, हो. नाही होणारच, चांगलंच होणार.
हा, तर हा
तुम्ही अनुभव शेअर करता ना ताई, तर तुम्हाला लगेच दुसरा अनुभव छान येणार.
असं आहे ताई. मग ते एवढे सारे माझे अनुभव आले आता.
हं. आणि मला ना ते मंत्र जरा अ, लिहिलेले असतील तर फोटो पाठवा, नाहीतर मला लिहून पाठवा.
ठीक आहे. हं, हं.
हां.
बरं बरं, हो हो, पाठवते.
हां. श्री स्वामी समर्थ ताई, मी शेअर करते हां.
आणि ताई, आणि मला कालचा एक लेटेस्ट अनुभव आला असा, तो एक खूप महत्वाचा आहे.
हां. हां.
म्हणजे मी न हात ठेवून तारक मंत्र कधीचा म्हणते, महिने किती झाले काय माहित, आता दोन तीन महिने झाले असतील.
हां, हां.
आणि पहिले मी सुरुवातीला एकवीस दिवस केली संकल्पयुक्त सेवा तारक मंत्राची, पण मी रोज आता हे तीन अकरा माळी, म्हणजे आपल्या अकरा माळी जपायच्या स्वामी समर्थाच्या तीन अध्याय घ्यायचे आणि तारक मंत्र अकरा वेळा, ही तर माझी सेवा आहेच चालू.
हां. हां. हं, हं, हं.
आणि ह्या ज्या दादांनी दिल्या ह्या वेगळ्या, ह्या ह्या पण असतात. पण ह्या रोज नित्य म्हणजे अकरा आपलं ह्या अकरा वेळा तारक मंत्र सकाळी म्हणते.
हं. हं.
आरती झाली की लगेचच तुपाचा दिवा असतो आणि उदबत्ती लावलेली असते.
हं.
हं.
आणि मग ती उदी पडली त्याच्यात मिक्स करते आणि सगळ्यांना देते, घरात पाणी शिंपडते.
हां, हां.
पण कालचा असा अनुभव झाला की मी आता ना ही सेवा डबल केली, रात्री पण वाढवली, यांना तीच पाणी देते, अकरा वेळा पुन्हा करते माझं सगळं झाल्यावर.
हं. हो. अरे वाह!
रात्री काल साडे दहा पावणे अकराचा अनुभव असा होता की मी बायकांचं पाहत होती, लोट्यावर हात ठेवून एका ताईंचं पाहिलं होतं मी, तिचा त्यांचा तो फिरला होता लोटा.
हां, हां. हां. हां, हां, हां. फिरला. हो, हो.
मग मी मनात कसं म्हटलं, स्वामी समर्थ महाराज आमच्या इकडे तुम्ही फिरतच नाही का, आमच्या इकडे तुम्ही काही हे प्रचिती देतच नाही आमच्या भागात, मला ना तुम्ही हा जाता मला तसं करूनच दाखवा म्हटलं तुम्ही.
<laughs> हं, हं.
म्हटलं काहीतरी असं की आहे तुम्ही माझ्यासोबत, मला हे असं झालं पाहिजे. मग काल रात्री ताई मी तो मंत्र म्हणत होती, लिटरली माझा हात इतका हल्ला, इतका हल्ला, इतका व्हायब्रेट झाला, तो लोटा फडफड फडफड वाजत होता.
हां. बापरे!
मग मला ते जाणवायला लागलं हे काहीतरी वेगळंच होऊन राहिलं विचित्र.
अय्या! हां, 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 हां.
तिसऱ्या मंत्रापासून सुरुवात झाली ती तारक मंत्रापासून. मग नंतर तो रोटेट व्हायला लागला हळूहळू, तो सरकायला लागला.
अरे बापरे!
मग म्हटलं हे काय झालं, मी डोळे उघडून पाहिलं.
अरे बापरे!
मग मी यांना म्हटलं अहो पहा हो लोटा थांबतो, थांबून थोडं यांना म्हटलं पाहतो हलतो का.
हं.
यांचे डोळे बिलकुल असे उघडेच राहिले ताई, उघडे तर उघडेच, आणि ते असे पाहतच राहिले की अगं तो हलून राहिला ना, तो हलून राहिला ना.
अरे वाह! बापरे!
आणि मग मुलगी आली धावत पळत, ती अभ्यासच करत होती, ती आली, ती ऐकूनच आली, तिला काही मी बोलावलं नाही, माझं आपलं सुरूच ते मंत्र म्हणणं.
हं. हां. हां, हां.
मग तिने ते पाहिलं, मग तिने ते हलताना पाहिलं तर ती म्हणे मम्मी मम्मा मी थांब म्हणे मी तू मी व्हिडिओ काढते त्याचा.
हं.
पण म्हणे आता व्हिडिओ काढताना काय माहिती येते की नाही, हलतं की नाही.
हां. हां, हां, हां.
मी म्हटलं की तू काढ, हलेल हलेल बघ म्हटलं. मग मी अकरा तारक तीर्थाचं होऊन गेले, पुढचेही चालू माझे मंत्र म्हणणं, तो पुन्हा रोटेट झाला ताई, पूर्ण व्हिडिओ मध्ये आला तो.
हां. अरे बापरे! हो.
म्हणजे तेव्हा पहिल्यांदा मला असं जाणवलं की बायकांचं होते ते, ते आहे ना, ते खरं आहे ताई, खरं आहे ते.
हां. खरं आहे. खरं आहे. हां.
आता जेव्हा मी स्वतः अनुभवलं ना तेव्हा मला ते जाणवलं.
हो, हो, हो. हो.
मी तो व्हिडिओ पण सेंड करेल तुम्हाला.
खूप. पाठवा असेल तर पाठवा. हो.
हा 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 ठीक आहे.
हां, मी शेअर करते हां.
हा तुमचा जेव्हा चाल आला ना फोन ताई मग अशी अकरा वाजता, तेव्हा मी तीच सेवा करत होती मुलीची माळीवर, बाराच्या आधी माळीवर माळ हातात होती माझ्या.
श्री स्वामी. अच्छा, हो का? अरे वाह!
मी म्हटलं आता हे घेणं म्हणजे मधातच येऊन जाईल, मग घेतलाच नाही.
नाही, नाही, नाही घ्यायचं अशा वेळेला. सेवा महत्वाची आहे. हो.
हम्म हम्म हम्म. श्री स्वामी समर्थ.
चालेल हां. श्री स्वामी.
धन्यवाद.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.